राशन कार्ड धारकांकरिता अत्यंत चांगली माहिती आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुम्हाला ही माहिती असणे आवश्यक आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात आणि राशन कार्डवर तुम्हाला मोफत गहू तांदूळ दिल्या जाते, इतर वस्तूही मिळतात आणि सरकारी योजनांमध्ये सुद्धा राशन कार्डचा उपयोग तुम्हाला करता येते. तर पुढेही आपल्याला आपल्या राशन कार्डवर धान्य मिळत राहावे आणि राशन कार्डवर मिळणारे प्रत्येक लाभ आपल्याला घेता यावे याकरिता राशन कार्डची ई के वाय सी करणे अत्यंत गरजेचे आहे. राशन कार्डची ई के वाय सी जर केली नाही तर राशन कार्डवर मिळणारे लाभ बंद होऊ शकते आणि तुमच्या कुटुंबामधून ज्या सदस्याची राशन कार्डची ई के वाय सी करण्याची बाकी राहिली असेल त्या सदस्याची लगेच ई के वाय सी करून घ्यायची आहे. अन्यथा ई के वाय सी करण्याची मुदत समाप्त झाल्यावर ज्या सदस्याची ई के वाय सी करण्याची बाकी राहिली असेल त्या सदस्याला राशन कार्डचे लाभ घेता येणार नाही. त्या सदस्याचे नाव राशन कार्डवरून कमी करण्यात येऊ शकते. तर कोणतेही गरीब कुटुंब राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहू नये याकरिता सरकारने राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता पुन्हा मुदतवाढ करून दिलेली आहे. आता राशन कार्ड धारकांना आपल्या राशन कार्डची ई के वाय सी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत करता येणार आहे. आपल्या राशन कार्डची ई के वाय सी कशी करायची, ई के वाय सी झालेली आहे की नाही, आपल्या राशन कार्डवर किती सदस्यांचे नाव नोंदविलेले आहे, त्यापैकी कोणत्या सदस्यांची ई के वाय सी झालेली आहे आणि कोणत्या सदस्यांची ई के वाय सी झालेली नाही, हे सर्व काही तुम्ही तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. आणि राशन कार्डची पूर्ण माहिती राशन कार्ड धारकांना मोबाईलवर मिळावी याकरिता सरकारने मेरा राशन two point zero app सुरू केलेले आहे. त्या ॲपवर तुम्ही अगदी सहजपणे पाहू शकता की तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर किती धान्य येते, सरकार तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर किती सबसिडी देते दर महिन्याला आणि आपल्या कुटुंबातील कोणत्या सदस्याची राशन कार्डची ई के वाय सी झालेली आहे, हे सर्व काही तुम्ही मेरा राशन टू पॉईंट ॲपवर पाहू शकता. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. सरकारने नक्कीच या ठिकाणी राशन कार्ड धारकांना मोठा दिलासा दिलेला आहे की आपल्या राशन कार्डची पूर्ण माहिती आपल्याला मोबाईलवर मिळते. अतिशय चांगला ॲप या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे राशन कार्ड धारकांसाठी. तर राशन कार्डची ई के वाय सी कशी करायची आणि आपल्या कुटुंबातील कोणत्या सदस्यांची ई के वाय सी झालेली नाही हे आपण या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
सगळ्यात पहिले प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. तर आपण प्ले स्टोअर या ठिकाणी ओपन करून घेऊ. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचे आहे मेरा ration two point zero app. तर पहा, मेरा ration two point zero app या ठिकाणी वर दिसत आहे, याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. मेरा राशन टू पॉईंट झिरो हे ॲप समोर आलेलं आहे, हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. पहा, या ठिकाणी मेरा राशन इन्स्टॉल झालेला आहे. तर आता आपण मेरा ration two point zero app open करून घेऊ. याच्यावर क्लिक करायचे आहे. Allow Mera Ration to send your notification allow करून द्यायचं आहे. पहा, या पद्धतीने मेरा ration two point zero app या ठिकाणी भाषा निवडायची आहे, इंग्रजी, हिंदी, मराठी. तुम्हाला जी भाषा आवडते ती भाषा या ठिकाणी सिले सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर आपण इंग्लिश करू, नेक्स्ट करून द्यायचं आहे. गेट स्टार्ट याच्यावर क्लिक करायचे आहे. पहा, आता या ठिकाणी लॉग इन करायचे म्हणत आहे. तर या ठिकाणी आधार क्रमांक टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. दोन ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहे, बेनिफिशियरी युजर आणि डिपार्टमेंट युजर. तर बेनिफिशियरी युजर आपण या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचे आहे. तर या ठिकाणी आपण आधार क्रमांक एंटर करून घेऊ. कंप्लीट आधार क्रमांक तुमचा जो आहे तेच टाकायचा. जर चुकीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकला गेला तर ॲप ओपन होणार नाही. तर आधार क्रमांक आपण टाकून घेतला, ओकेवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे डाव्या बाजूला, तोच कॅप्चा उजव्या बाजूला टाकायचे आहे. यामध्ये जसे अक्षर आहे त्याच पद्धतीनं या ठिकाणी अक्षर टाकायचे आहे, तरच ॲप होणार आहे, अन्यथा ॲप ओपन होणार नाही. तर या ठिकाणी आपण ओके करून देऊ, कॅप्चा आपण टाकलेला आहे. आता बाकी log in with O T P याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. हे आपण क्लिक केलेलं आहे. O T P send successfully याच्यावर ओके करायचे आहे. पहा, आता in enter the six digit O T P send send to your mobile number linked with Aadhaar. तर या ठिकाणी ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. हे ओ टी पी आपण टाकला, याच्यामध्ये व्हेरीफायवर क्लिक करायचे आहे. O T P verified successful, ओकेवर click करायचे आहे. Create M P I N, do you want to create your M P I N now or set it up later? Create नाववर click करायचे आहे. आता पहा काय म्हणते, create M P I N, set up a four digit code for your secure and fast log in. आता या ठिकाणी चार क्रमांक कोणते टाकायचे आहे, तर चार क्रमांक आपला जो आधार कार्ड आहे त्याचे शेवटचे चार अंक यामध्ये टाकून द्यायचे आहे. तर ते आपण या ठिकाणी टाकून घेऊ, म्हणजेच ॲप लवकर ओपन जाईल. म्हणजेच तर आधार कार्डचे शेवटचे चार अंक आपण याच्यामध्ये टाकलेले आहे. हे टाकल्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट करायचे आहे. हे नेक्स्ट केले आपण. Re enter M P I N, please re enter your personal four digit code. पुन्हा तेच कोड, पुन्हा तेच चार अंक यामध्ये टाकून द्यायचे आहे. Create M P I N याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. बघा काय आला, your M P I N code has been saved, okay करून द्यायचे आहे. आता पहा काय म्हणते, allow Mera ration to access this device location. मोबाईलची लोकेशन ऑन करून द्यायची आहे. तर या ठिकाणी आपण मोबाईलची लोकेशन ऑन केली. पहा ॲप ओपन झालेला आहे. आता या ठिकाणी दोन ऑप्शन दिलेले आहे, एक तर मेनू आहे, दुसरा स्किप आहे. तर आपण मेनूवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपण क्लिक केले मेनूवर, मेनूवर क्लिक केले. पहा ॲप, पहा ॲप ओप ॲप ओपन झालेला आहे, परंतु अर्धवट आहे. मग आता काय करायचे, डाव्या बाजूला खाली स्किप दिलेला आहे, स्किप करायचे आहे. आता पहा पूर्णपणे ॲप ओपन झालेला आहे. हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मेरा ration two point zero app open झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती तुम्ही पाहू शकता. हेड ऑफ फॅमिली म्हणजेच तुमचे राशन कार्ड ज्याच्या नावावर आहे त्याचं नाव या ठिकाणी दिलेले आहे, फोन नंबर दिलेला आहे, तुमचा ॲड्रेस दिलेला आहे, रेशन कार्ड नंबर दिलेला आहे. तुम्ही ज्या राशन दुकानदाराकडून तुमच्या राशन कार्डवर धान्य आणता त्याचं नावसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, त्याच्या दुकानाचा क्रमांकसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. हे पाहिलं आपण. आता याच्या खाली पहा, पहिल्याच क्रमांकावर दिलेला आहे मॅनेज फॅमिली डिटेल, याच्यावर क्लिक करायचे आहे. म्हणजेच आपल्या राशन कार्डवर किती सदस्य आहे हे या ठिकाणी आपल्याला दिसून जाणार आहे. हे आपण क्लिक केलेलं आहे. हे पहा आता आता हे तुमचं पूर्ण राशन कार्ड ओपन झालेलं आहे. पहा या ठिकाणी सर्व नावे याच्यावर दिलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. तर तर आपल्या कुटुंबातील कोणत्या सदस्याची ई के वाय सी झालेली आहे आणि कोणत्या सदस्याची ई के वाय सी झालेली नाही हे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आधार के वाय सी हे जे लिहिलेलं आहे, आधार के वाय सी, तुमच्या राशन कार्डची जर ई के वाय सी ज्या सदस्याची झाली नसेल त्या सदस्याच्या नावाच्या समोर जे आधार के वाय सी लिहिलेलं आहे त्याच्यासमोर not verified असा लिहिलेला येईल. तर हे तुम्ही या ठिकाणी पाहून घ्यायचे आहे.
जर not verified असा लिहिलेला आहे तर तुम्हाला तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे आणि हे करणं अत्यंत गरजेचे आहे. जर हे केले नाही तर तुमच्या राशन कार्डवर मिळणारा लाभ हे बंद करण्यात येऊ शकते. आता पुढे पहा, बेनिफिट्स रिसिव्ड फ्रॉम गव्हर्मेंट म्हणजेच तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर गव्हर्मेंटकडून किती सबसि सबसिडी दिल्या जाते हे या ठिकाणी दिलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. पहा, गव्हर्मेंट तुम्हाला किती सबसिडी देते हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. कोणत्या महिन्यामध्ये गव्हर्मेंटकडून तुम्हाला किती सबसिडी देण्यात आलेली आहे हे सर्व या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सेल रिसिप्ट याच्यावर क्लिक करा. आता पहा, या ठिकाणी हे दाखविलेलं आहे सेल्फ रिसिप्टमध्ये, म्हणजेच तुमच्या कुटुंबातील कोणत्या सदस्याने आपल्या राशन कार्डवर राशन धान्य या महिन्याला आणलेलं आहे त्याची स्लिप या ठिकाणी दाखवलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. पुन्हा यामध्ये ट्रॅक माय रेशन हे पहा, हे डाटा या ठिकाणी उपलब्ध नाही. रेशन इंटलिमेंट याच्यावर क्लिक करायचे आहे, या ठिकाणी सुद्धा डाटा उपलब्ध नाही आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सरेंडर राशन कार्ड आणि रेशन कार्ड ट्रान्सफर. तर सरेंडर राशन कार्डवर क्लिक नाही करायचं आहे. हे जे रेशन कार्ड ट्रान्सफर आहे हे त्या लोकांसाठी ऑप्शन दिलेलं आहे जे लोक बाहेरगावी राहतात, बाहेर जिल्ह्यामध्ये बाहेर जिल्ह्यामध्ये राहतात, त्यांच्याकरिता हे ऑप्शन दिलेलं आहे. ट्रान्सफर रेशन कार्ड म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी तुमचे राशन कार्ड तुम्हाला ट्रान्सफर करता येऊ शकते. तर हे सर्व काही आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता यामधून जे ऑप्शन ओपन होत नाही तर यामध्ये काही अपडेट होणे बाकी आहे. हे सर्व अपडेट झाल्यानंतर ही सगळीचे सगळी ऑप्शन तुम्हाला ओपन करता येईल आणि बरीचशी कामे तुमच्या राशन कार्डची तुम्ही घरबसल्या मोबाईलवरून करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅनेज फॅमिली डिटेल याच्यावर क्लिक करून तुम्ही हे पाहून घ्यायचं आहे की आपल्या कुटुंबातील कोणत्या सदस्यांची ई के वाय सी करण्याची बाकी राहिलेली आहे आणि ती दिलेल्या मुदतीच्या आत करून टाकायची आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, या ठिकाणी आपण मोबाईल स्क्रीनवर पाहिलेलं आहे की आपल्या कुटुंबातील कोणत्या सदस्याची ई के वाय सी करण्याची बाकी आहे ते कसे पाहायचे आहे. या पद्धतीने पाहून दिलेल्या मुदतीच्या आत राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. राशन कार्डची ई के वाय सी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही जर केली नाही तर तुम्हाला राशन कार्डवर मिळणारे लाभ बंद करण्यात येऊ शकते. म्हणून आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची ई के वाय सी मुदतीच्या आत करून टाकायची आहे. म्हणजेच पुढेही तुम्हाला तुमच्या राशन कार्डवर मिळणारे सर्व लाभ सुरू राहतील. आणि राशन कार्डची ई के वाय सी करण्याची प्रोसेस अगदी सोपी आहे. आपले राशन कार्ड घ्यायचे, आपले आधार कार्ड घ्यायचे, ज्या ज्या सदस्यांची ई के वाय सी करण्याची बाकी राहिलेली आहे त्या सर्वांना सोबत घेऊन आपण आपण ज्या राशनच्या दुकानावरून आपल्या राशन कार्डवर धान्य आणतो त्या राशन दुकानावर जाऊन थंब लावून थंब लावून ई के वाय सी करून घ्यायची आहे. आणि ही ई के आणि ई के वाय सी करण्याकरिता तुम्हाला पैसे खर्च करण्याची गरज नाही. राशन कार्ड धारकांकरिता विनामूल्य ई के वाय सी करण्यात येत आहे आणि बाहेर तुम्हाला तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी कुठेही करता येणार नाही. राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता तुम्हाला राशनच्या दुकानावर जाऊनच ई के वाय सी करायची आहे. अगदी सोपी प्रो प्रोसेस आहे. दिलेल्या मुदतीच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. म्हणजेच पुढेही आपल्या राशन कार्डवर मिळणारे लाभ आपल्याला मिळत राहतील. तर ही होती माहिती. अशीच माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.